खरं म्हणजे आज आपल्याला कल्पना आहे की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दीच्या निमित्ताने रामभाऊ शिंदेंनी आम्हाला कल्पना दिली की आपण त्यांच्या जन्मगावी चौंडीला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाची बैठक घेतली पाहिजे आणि त्या संकल्पनेला अनुसरून आज आपण चौंढीला तशा प्रकारची बैठक घेतली. या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय आपण घेतले. आपल्याला कल्पना आहे की या देशामध्ये मोगलांच्या आणि परकीय आक्रमकांच्या आक्रमणामुळे आमचा देव, देश आणि धर्म हा नष्ट व्हायला लागला होता. आमची जी प्रेरणास्थळं आहेत, आमची जी तीर्थस्थळं आहेत, त्याचा विनाश करण्याचं काम हे परकीय आक्रांत्यांनी केलं होतं. आणि त्यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी संपूर्ण भारतामध्ये आपल्या मंदिरांना, आपल्या धार्मिक संस्थांना मदत केली, त्याची पुनर्बांधणी केली आणि आपला धर्म आणि आपली संस्कृती पुन्हा जिवंत करण्याचं काम हे अहिल्यादेवींनी या देशामध्ये केलं. आणि म्हणूनच त्यांचे जे उपकार आहेत ते आपण कधीच विसरू शकत नाही. आज आपण काशी विश्वनाथाचं मंदिर पाहतोय. पूर्णपणे औरंगजेबाने तोडून टाकलेलं मंदिर अहिल्यादेवींनी तयार केलं. त्या काळामध्ये अनेक मंदिरं अशी आहेत, त्या मंदिरांचा जो विनाश झाला होता, ती मंदिरं असतील, अनेक ठिकाणी घाट असतील, देशभरामध्ये विहिरी असतील, तलाव असतील, सरोवर असतील, बावड्या असतील, इतक्या मोठ्या प्रमाणात पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी काम केलं. आणि हे सगळं काम करत असताना ज्या प्रकारे छत्रपती शिवराय म्हणायचे की हे माझं राज्य नाही आहे, आई जगदंबेचं राज्य आहे, हे माझं राज्य नाही आहे, आई तुळजा भवानीचं राज्य आहे, तसंच पुण्यश्लोक अहिल्यादेवी देखील म्हणायच्या, हे राज्य भस्म अर्चित शंकराचं आहे आणि आमची कुठेही स्वाक्षरी नाही. आणि ज्यावेळेस एखादं फरमान त्या काढायच्या त्यावेळेस शंकर आज्ञेवरून अशा प्रकारची त्या स्वाक्षरी करायच्या. म्हणजे आपण जर माहेश्वरला जाऊन त्यांचं साम्राज्य पाहिलं, इतकं मोठं, इतकं प्रगतिशील साम्राज्य होतं, पण त्या स्वतः मात्र एका छोट्याशा खोलीत राहायच्या.
स्वतःचं सगळं स्वतः करायच्या, पांढरे कपडे घालायच्या, स्वतःचे भांडे स्वतः त्या ठिकाणी ठेवायच्या. म्हणजे एक प्रकारे राज्यकर्ता कसा असला पाहिजे, उत्तम प्रशासक तर तो असलाच पाहिजे, पण ते राज्य तो विश्वस्त म्हणून चालवतो आहे अशा प्रकारच्या भावनेने त्यांनी राज्य चालवलं पाहिजे. हे जे छत्रपतींनी शिकवलं होतं तेच पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी देखील आपल्याला या ठिकाणी शिकवलं. आणि म्हणूनच अशा या लोकमातेचा, अशा पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा त्रिशताब्दीच्या निमित्ताने सन्मान झाला पाहिजे या दृष्टीनं आपण आज कॅबिनेटची बैठक घेतली. या बैठकीमध्ये मला सांगताना आनंद वाटतो की चोंढी विकास आराखड्याकरता सहाशे ऐंशी कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले. आणि एवढंच नाही तर महाराष्ट्रातल्या छत्तीस पैकी पस्तीस जिल्ह्यांमध्ये शासकीय मेडिकल कॉलेज होतं, एकच जिल्हा बाकी होता तो म्हणजे अहिल्यानगर जिल्हा. आज महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने अहिल्यानगर जिल्ह्यामध्येही शासकीय मेडिकल कॉलेज मंजूर केलं. आज अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मुलींकरता स्पेशल I T I आपण त्या ठिकाणी मंजूर केलं, आपण त्या ठिकाणी नवीन कोर्ट मंजूर केलं. अनेक गोष्टी, आता मी सगळ्या गोष्टी सांगत नाही, पण अनेक महत्वाचे निर्णय आजच्या या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आपण घेतले.